नमस्कार, लोक लाईव्हमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी प्रसाद जोशी आपलं सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्या भेटीस आहेत प्रभाग क्रमांक पाच जळगाव शहर महापालिकेच्या निवडणुकीसाठी सक्षम उमेदवारी करणारे सामाजिक कार्यकर्ते अश्विन सुरेश भोळे. आपण जाणून घेऊन या त्यांच्याकडून त्या पुढच्या वाटचाली संदर्भात, निवडणुकी संदर्भात आपले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांमध्ये आणि त्यांच्या प्रभागामध्ये कसा प- परिसर आहे त्याची माहिती जाणून घेऊया.
माझ्या प्रभागामध्ये म्हणजे मी बैरामपेठेमध्ये आम्ही सुरुवातीपासून सामाजिक कार्यक्रम घेण्यामध्ये अग्रेसर असणारे नवरात्रोत्सव, गणपती, रामनवमी, हनुमान जयंती, इतरत्र आपले जे सण होतात हिंदू धर्मामधले, हे सगळे आम्ही एकोप्याने साजरे करतो. काही प्रमाणातले जे आमचे कार्यक्रम आहे ते आम्ही मंडळाच्या माध्यमातून, जे जळगावचा चिंतामणी याच्यातून आम्ही साजरे करत असतो. आणि प्रभागामध्ये ज्या आमच्या आत्ता हल्ली ज्या समस्या निर्माण झाल्या आहे मागील दहा ते पंधरा वर्षामध्ये, म्हणजे प्रभागातले जे नगरसेवक आहे आमच्या, त्यांनी आम्हाला जे आश्वासित केलं होतं की तुमच्या प्रभागात आम्ही जे कामं करणार आहेत ते त्यांनी पार पाडले नाही. त्यामुळे आमच्या इथे असंतोष हा निर्माण झालेला आहे लोकांमध्ये आणि म्हणून आम्ही आता स्वतः तयारी करतो आहे आणि ही जबाबदारी आम्ही प्रभागात किंवा आमच्या एरियामध्ये आम्ही स्वतः पेलवतो आहे आणि आम्ही निवडणुकीत उभे राहतो आहे.
महानगरपालिका निवडणूक लढवण्यामागची आपली प्रेरणा काय आहे? म्हणजे काय असं घडलं की जेणेकरून आपल्याला ही या उमेदवारीतूनच आपल्याला तो न्याय मिळवून देता येईल नागरिकांना असं वाटलं, किंवा एखादी काही घटना किंवा काही त्यामागची काय विषय आहे?
काय माझ्या प्रभागात म्हणजे माझ्या एरियामध्ये एक गणपती मंदिर आहे, हेरंब गणपती मंदिर. नाली चोकअप झाली की ते नालीचं पाणी मंदिराच्या पायथ्यापासून जायचं. पावसाळ्यात तिथे डाब साचायची आणि मग मी एक दिवस तिथे उभा असताना बघितलं की लोक त्या पाण्यात पाय ठेवून मंदिरात जात होते. हे मला वाईट वाटत होतं. मग ठीक आहे, आम्ही काही पाठपुरावा केला, काही स्थानिक नगरसेवकांना सांगितलं की इथली व्यवस्था व्यवस्थित करून द्या. मग त्याला खूप वेळानंतर ते काम झालं.
झाल्यानंतरही ते काम त्या योग्यतेचं झालं नाही आहे. आजही तुम्ही बघा, त्या रोडाच्या मधोमध चेंबर फुटलेलं आहे. कित्येक वर्ष झाले ते तसंच आहे. म्हणजे ह्या ज्या सुविधा आहे आपल्याला ज्या घ्यायच्या आहेत महापालिकेकडनं, त्याचे आपण पैसे देतो त्यांना, म्हणजे आपण जी घरपट्टी भरतो, तर मग ह्या सुविधा त्यांनी आपल्याला न सांगता दिल्या पाहिजे वेळेवर. त्याचा पाठपुरावा करून करून घेणे हे काही आम्हाला समजत नाही. म्हणून असे खूप म्हणजे बोटावर मोजणे इतके प्रॉब्लेम नाही आहे, असंख्य प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, महापालिकाकडे व्यवस्थापन नाही आहे, महापालिकेकडे कर्मचारी संख्या नाही आहे, महापालिकेकडे फंड नाही आहे, महापालिकेकडे इतरत्र गोष्टी नाही आहे. पण ते आश्वासित करून विश्वासात घेऊन लोकांना बुवा मी ते करणार आहे, करतोय, हे पण सांगण्यासाठी आमच्याजवळ कोणी लवकर येत नव्हतं. तुम्ही करोना काळात बघितलं असेल कशी परिस्थिती होती. त्यावेळेस आम्ही जे काम केलं त्याचं सन्मानपत्र आम्हाला कलेक्टर साहेबांनी दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी.
जिल्हाधिकाऱ्यांनी.
अभिजित राऊत आपले कलेक्टर साहेब होते, त्यांनी आम्हाला सन्मानपत्र दिलं आहे की ह्या मंडळाने, ह्या इथल्या मुलांनी करोना काळात आमची मदत केली आणि लोकांची मदत केली. मग आपणच सगळं करायचं तर मग हे कशाला आपल्यावर, असा विचार येतो. म्हणून मग आम्ही ठरवलं किंवा मी ठरवलं स्वतःहून असं की बुवा आपण स्वतः तयारी करायची आणि आपल्या प्रभागामध्ये आपल्या जिथे आपण राहतो तिथल्या व्यवस्था चांगल्या करायच्या.
तर आज ही निवडणूक आपण लढवता आहात, तर आपल्या मागे अशा काय संस्था आहेत किंवा काय कार्यकर्त्यांची फळी कशी आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात काय सांगाल?
नाही, कार्यकर्ते तर नाही म्हणता येणार, जळगावचा चिंतामणी आहे माझ्या मागे आणि तुम्हाला माहिती आहे चिंता चिंतामणीचे किती कार्यकर्ते, त्याच्यामुळे मी टेन्शन घेत नाही आहे.
गणेशोत्सव आणि प्रभागाशी आपलं निश्चित असं नातं काय आहे?
शनीपेठ आहे, बैरामपेठ आहे, म्हणजे अर्धा अर्धा भाग आहे, थोडंसं इस्लामपुरा आहे, बोरा गल्ली आहे, चित्रा चौक, विजय मार्केट परिसर, दीक्षितवाडी, गणेशवाडी, गांधीनगर स्टेशन परिसर, असा हा प्रभाग आहे पूर्ण संपूर्ण. आणि ह्या प्रभागामध्ये भरपूरसे लोक आम्हाला ओळखतात किंवा मी त्यांना ओळखतो, त्यामुळे आम्हाला काही अडचण येईल असं काही वाटत नाही आहे. तरी प्रयत्न करू आपले चांगले विजन लोकांपर्यंत पोचू, लोकांना पटले तर ते आपले.
एक उच्च विद्याभूषित उमेदवाराला सद्यस्थितीला या निवडणुकांमध्ये फार वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जात आहे. आता आज आपण I T क्षेत्रात अ, विद्याभूषित आहात. तर आपण अ, ह्या नव्या तंत्रज्ञानाचा अवलंब या सगळ्या प्रक्रियेत कसा करता आहात?
आता मी त्याच चाटी गणपतीमध्ये जे सुपर कॉम्प्युटर मी लोकांना दाखवलं की अध्यात्म आणि तंत्रज्ञान जर एकत्र झालं तर त्याच्यातून जी ऊर्जा मिळणार आहे मुलांना ती त्यांच्या स्वयंरोजगारासाठी खूप प्रभावित होणार आहे. कारण मुलांनी तंत्रज्ञानाकडे आता वळलं पाहिजे आणि त्याच्यातून आता तुम्ही बघा, भरपूरशा ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्या आता वर्क फ्रॉम होम देत आहेत. आपल्याला इथून मुंबई पुणे जायची गरज नाही. तुम्ही इथेच डिग्री घ्या, ऑनलाईन शिक्षण घ्या, तुम्हाला घरपोच जॉब मिळणार आहे, घरी बसून पैसे कमवा. माझं हे धोरण आहे की लोकांना मग त्या स्पेसिफिक म्हणजे आता आपण इस्रो केलं होतं, आपण सुपर कॉम्प्युटर केलं, हे तंत्रज्ञान आपण लोकांना समजावतोय की पुढे याचं युग आहे.
आता ह्या आपला पाच क्रमांकाचा प्रभाग आहे, हा खूप मोठा आहे आणि यात व्यावसायिक भाग पण अ, बऱ्याच प्रमाणात आहे. तर ह्या संपूर्ण प्रभागामध्ये सध्याचे प्रमुख प्रश्न कोणते आहेत?
प्रमुख प्रश्न म्हणजे मी तुम्हाला सांगतो, पार्किंगचे प्रश्न आहे, तरी लोक तिथे पार्किंग करत नाही,
त्या प्रमाणात पार्किंग होत नाहीये,
इतरत्र पार्किंग करून जातात, ट्रॅफिकला अडचण होते, रहिवाशांना त्रास होतो.
रहिवाशांना त्रास होतो त्याचा.
सांडपाणी मोठ्या प्रमाणात जे सांडपाणी फुले मार्केटमधून, बीजे मार्केटमधून किंवा इतरत्र व्यावसायिक मार्केटांमधून येतं ते इकडेच येतं आमच्याकडे. त्या सांडपाण्याचं प्रॉपर नियोजन नाही आहे आणि ते पाणी आता तुम्ही बघतात नवी पेठेमध्ये किती पाणी सांड सांडपाणी तिथे साचतं पावसाळ्यात.
हो,
असाच प्रकार आमच्याकडे आहे.
रस्ते, स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन.
ते तर सांगूच नका तुम्ही. ते पूर्वी नाही का लोक सकाळी उठले की स्वतःहून झाडू मारून घ्यायचे, स्वतःहून पाणी शिंपडायचे, धूळ नाही उडाली पाहिजे म्हणून. काही दिवसांनी असं वाटतंय की स्वतःहूनच करावं लागेल, कारण महापालिकेचे
तुमच्या प्रभागात एकूण किती रस्ते अजून बनण्याचे बाकी आहेत, शिल्लक आहेत?
म्हणजे रस्ते बनवले साईड मार्जिननी बनवले. आता ते इंजिनियर कोणत्या क्षेत्रातून आणले होते यांनी यांना माहिती. रस्ते बनवले ना साईड मार्जिननी बनवले, साईड मार्जिनवर सगळी धूळ आहे, तिथे सगळे डाब साचते.
वाहतूक कोंडी आणि पार्किंग समस्यावरती आपण निवडून आल्यास काय त्यामध्ये आपण परिवर्तन करणार आहात?
हो, आता वाहतुकीचा जो प्रॉब्लेम आहे प्रभागामध्ये, आम्ही ज्या फोर व्हीलर येतात मार्केटमध्ये त्या कंपल्सरी तुम्हाला पार्किंगमध्ये लावायच्या.
हं.
जर त्या इतरत्र लावल्या तर त्यांना दंड आकारण्याची मुभा महापालिकेने द्यावी, कारण की त्यांची खूप मोठी अडचण आहे.
बरोबर.
दुसरी अडचण छोट्या मोठ्या वाहतूकदारांची आहे, रिक्षाची आहे किंवा टू व्हीलर फोर व्हीलरची आहे. पण रिक्षा कशा आहेत, चालत फिरत असतात, त्यांची काही अडचण होत नाही. पण ज्या थांबलेल्या गाड्या आहेत त्यांची अडचण आपल्याला होते. त्यांना कंपल्सरी आपण सूचित करू की तुम्ही त्या पार्किंगलाच लावा.
सकाळ आणि संध्याकाळ ही जी प्रमुख वेळ आहे दिवसभरातली, यावेळेला वाहतुकीचं कोंडीचं प्रमाण बरंच मोठ्या प्रमाणावर असतं आणि मुख्य म्हणजे सणवार, दिवाळी, दसरा वगैरे, ईद वगैरे सर्व याच्या सणांना त्या ठिकाणी वाहतुकीला बऱ्याच नागरिकांना, रहिवाशांना त्रास सहन करावा लागतो.
हो हो
तर त्या संदर्भात आपण काही उपाययोजना करणार आहात का?
हो ते ब तिथे काय होऊन जातं माहिती आहे का, एकतर अतिक्रमण प्लस वाहतूक आणि प्लस पायी चालणारे, याच्यामुळे त्रास तर होतो. पण इथे आपल्याकडे एक मार्ग आहे की ते हॉकर्सला एक वेंडिंग झोन असावा, एक फ्री झोन असावा, एक नॉन वेंडिंग झोन असावा.
अच्छा. बरोबर. बरोबर.
म्हणजे ही ही जी अतिक्रमणची जी व्यवस्था आहे ही जर प्रॉपर केली ना तर मग ट्रॅफिकलाही अडचण होणार नाही आणि पायी चालणाऱ्यांना आणि स्थानिकांनाही अडचण होणार नाही.
होणार नाही. आणि त्यांना पण त्यांचा रोजगार स्वाभिमानाने म्हणा किंवा आनंदाने त्यांना काम करता येईल, ग्राहकांची सेवा करता येईल.
त्यांनाही त्यांचा रोजगार मिळेल, स्वाभिमानाने मिळेल. हो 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 म्हणजे आता समजून घ्या, फ्री वेंडिंग झोन द्यायचा आहे तुम्हाला, सहा नंतर तुम्ही द्या. म्हणजे जशा खाण्यापिण्याच्या गाड्या असतात, सहा नंतर त्यांना अकरा वाजेपर्यंत मुभा द्या, काही अडचण नाही, कुठेही द्या.
बरोबर.
आता बघा शिवाजीनगरचा जो पूल आहे आपला, त्याच्या खाली जागा आहेत, तिथे चौपाटी बनवा, खाऊगल्ली बनवा,
हो. बरोबर. चांगली जागा तिथे स्पेस मिळू शकते नवीन.
आर्थिक उत्पन्न वाढेल महापालिकेचं,
निश्चित. आणि त्यांना शहरापासून जवळ पण आहे ते, कारण की बहुतांशी जे कोणी धारक आहेत ते सगळे मंडळी जवळपासच्या भागातच रहिवासाला आहे.
जवळ पण आहे. हो हो म्हणजे एकाच ठिकाणी कोंडी होणार नाही.
बरोबर आहे.
हां,
आरोग्य सुविधा आणि दवाखान्यांच्या सुधारणांसाठी काय कराल आपण? म्हणजे दवाखाने म्हणजे आज नगरपालिकेचे दवाखाने आहेत, तर त्याबाबत काय तुमची भूमिका आहे?
एकच दवाखाना आहे ना
कारण तिथे आज जो पेशंट जातोय, रुग्ण जातोय, सामान्य असतो तो अगदी.
आता. मला असं वाटतं की सहा लाख आपल्या लोकसंख्येच्या अनुसार आपल्याकडे कमीत कमी दहा महापालिकेचे दवाखाने असावे.
बरोबर.
आणि प्रसूतीगृह सेपरेट असावा, जो महिलांसाठी असो.
ओके.
आता महिलांचे खूप विकार आहेत, गर्भपिशवीचे आजार आहे, पोटाचे विकार आहे, महिलांनाही खूप आजार आहे, तर त्यांना एक सेपरेट दवाखाना असावा की जिथे महिला रुग्णालय असावं, अशी अपेक्षा आहे.
वेगळं महिला रुग्णालय असावं अशी अपेक्षा आहे तुम्हाला.
आणि ते व्हावं याच्यासाठी
ते त्याच्या मागणीसाठी आपण आग्रह धरणार.
हो, आग्रह धरणार.
शिक्षण, युवक आणि रोजगार या संदर्भात आता आपलं काय विजन असणार?
माझं तर म्हणणं आहे, आता रोजगार तर सध्या नाहीच आहे. आता शासकीय भरत्या ह्या कमी प्रमाणात झाल्या आहे, तर लोकांनी स्वयंरोजगाराकडे वळलं पाहिजे, व्यवसायाकडे वळलं पाहिजे.
व्यवसायांकडे जास्तीत जास्त.
महापालिकेने त्यांना त्याची जी केंद्राची जी योजना असते स्वयंरोजगाराची, त्याच्यामार्फत त्यांना अनुदान द्यावे.
तशा योजनांचा आपण अभ्यास केला आहे आणि तुम्ही आता युवकांना किंवा नव्या उद्योजकांना त्याबाबत काही मार्गदर्शन करणारे काही कार्यक्रमांचं आयोजन
हो, केला आहे. हो, देऊ शकतात ना. हो, त्यांना ते जे मी शिबिर घेणार आहे त्या शिबिरमध्ये त्यांना तिथे त्यांना मार्गदर्शन देईल मी.
यापूर्वीच्या कालावधीत पण आपण घेतलेत असे कार्यक्रम?
हो, मी स्वयंरोजगाराचे नाही घेतले, पण मी माझ्या जे असंख्य मुलं आहे माझ्याजवळ त्यांना मी याची माहिती देतच असतो.
म्हणजे कौशल्य विकास आणि रोजगार निर्मिती या दोघंही विषयांना तुम्ही महत्त्व देणार आहात.
हो. हो, हो.
नगरसेवक पदावरून आज जरी आपण कार्यरत असाल तरी पण परिसरातले जे काही यूथ आहेत,
हो. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, जर प्रभागात वाचनालय आलं ना, तुम्हाला काही करायची गरज नसते. वाचनालय मिळालं लोकांना, तिथे ऑटोमॅटिकली मुलं M P S C, U P S सीची तयारी करतात, कोणी सेटची करतात, कोणी सी एची करतो, कोणी आपलं आपण अंतर्पूर्ण कसं व्हावं ज्याची पुस्तकं वाचतो.
म्हणजे आपण त्याला महत्त्व देणार आहात वाचनालयाला, आणि ज्यात अशा प्रकारचं साहित्य उपलब्ध होईल की जे युवकांना त्यात रस असेल, शिक्षितांना रस असेल आणि त्यांना तुम्ही प्रोत्साहित करणार
हो, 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 स्टडी रूम करून. हो. आत्ता बघा, तुम्ही जळगाव शहरामध्ये एक पाच ते सहा स्टडी रूम चालू आहे. लोक पेड करून तिथे अभ्यास करतायत.
करतायत. बरोबर बरोबर.
आपण फ्री करून द्यायला काय प्रॉब्लेम?
आपण मोफत करणार पालिकेच्या माध्यमातून.
शिक्षण शिक्षण कर देतोच ना आपण महापालिकेला, करून घेऊ आपण महापालिकेकडनं.
ओके ओके ओके. तसंच मग यासोबत क्रीडा आणि सांस्कृतिक या सुविधांसाठी आपण काय ठरवलंय?
हो.
आता तुमच्या प्रभागात एकूण किती मैदान आहेत आणि त्याचा तुम्ही कसा अभ्यास केलेला आहे की या मुलांना कशा प्रकारे तिथे मैदान उपलब्ध होईल किंवा क्रीडा खेळाडूंना काय सुविधा त्यांना मिळायला हव्या, या संदर्भात आपण काय भूमिका आहे?
आता आता माझ्या प्रभागामध्ये जे मैदान आहे ते मला असं वाटतं झेडपीचं आहे.
हो,
तिथे सलग मॅचेस भरत असतात, सलग सर्कस येत असते, कधी आनंद मेळा येत असतो, ते उपलब्ध नसतं मुलांना खेळण्यासाठी. कधीतरी महिन्यातून दोन तीन दिवस मिळतं खेळायला, बाकी सलग तिथे कार्यक्रम चालू असतात. दुसरं आहे वाचनालयाचं आपलं, ते छोटं आहे, तिथे कोणताच प्रकारचा कबड्डी आणि खो खोशिवाय दुसरा खेळ होत नाही.
बरोबर, होऊ शकत नाही.
त्याच्यामुळे मैदान हा खूप मोठा विषय आहे आमच्यासाठी. आता तुम्हाला सांगतो, एक जलतरण तलाव जो आपल्याजवळ आहे तो महाग आहे ना, मुलांना पेड पेड येतो, तो फ्री केला पाहिजे यांनी. मुलांना पोहले तरी मुलं सायंटिफिकली टेन्शनमधून आणि फिजिकली हेल्थमध्ये इम्प्रूव्ह होऊन जातं, म्हणून तो तरी फ्री केला पाहिजे.
बरोबर
तोही महाग आहे. जो एक तलावावर आहे मेरून तलावाकडे, तोही महाग आहे, तो तर तिकडे जायला परवडतच नाही.
बरोबर.
म्हणून जलतरण तलावही यांनी हा क्रीडा संकुलमधला आपल्याला फ्री केला पाहिजे. आणि जे क्रीडा संकुल आहे तिथे जळगावातल्या नागरिकांना यांनी काहीतरी खेळायच्या सुविधा महापालिकेतर्फे दिल्या पाहिजे.
महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय करणार आहे? म्हणजे त्यांचं सक्षमीकरण असो किंवा तुमचा व्यावसायिक भागाचा प्रभाग जास्त असल्यामुळे आज तुम्ही यापूर्वी बघितलं असेल की मोठ्या प्रमाणावरती सोनपोत, गळ्यातली पोत ओढण्याचा प्रकार आणि ते गुन्हे खूप मोठ्या प्रमाणावरती या हद्दीमध्ये झालेले आहेत.
हो हो.
तर त्यापासून महिलांचं संरक्षण होण्यासाठी कशा उपाययोजना तुम्ही आखणार आहात?
मी तर सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याच्या प्रयत्नात आहे, कारण की आता हा बाजार बाजारपेठ आहे आणि बहुतेक व्यापाऱ्यांचे कॅमेरे त्यांच्या दिशेकडे असतात, रोडाच्या दिशेकडे कमी असतात.
आतल्या दुकानाकडे जास्त असतात.
तर सामरिक सुरक्षा म्हणून महापालिकेने चौकात चौकात थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरणारे कॅमेरे लावले पाहिजे.
बरोबर.
त्याचा पाठपुरावा आपण करू.
त्यासोबत ज्येष्ठ नागरिकांची पण अपेक्षा असते, त्यांच्या दृष्टीने आज त्यांना रस्त्याने चालणं कठीण आहे, त्यांना फुटपाथ नाही आहेत,
आता मा आता फुटपाथ, आता जे साईड मार्जिन यांनी सोडलं आहे ना महापालिकेने, ते फुटपाथ आपण तयार करू शकतो. तिथे पेवर ब्लॉक लावून तिथे लोकांना चालण्यासाठी किंवा सायकलिंगसाठी ते तयार होऊ शकतं.
त्यांच्या आरोग्य विरंगुळा सोयींसाठी पण आपण महत्त्व देणार आहात का?
मी तर म्हटलोय ना की वृद्धांसाठी म्हणजे आता असं नाही आहे की पंतप्रधान योजनेअंतर्गत जे तुम्हाला पाच लाख रुपये मिळतात तर तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल तेव्हा ते पैसे मिळतील.
हो हो.
मग वृद्धांना समजून घ्या, आज साठीतला माणूस आहे, त्याला अचानक बीपीचा त्रास झाला तर तो कोणत्याही इस्पितळात गेला तर त्याला दोन दिवस ठेवतात. त्या दोन दिवसाचं बिल होतं पंचवीस तीस हजार रुपये. तिथे पन्नास टक्के सवलत वृद्धांना दिली पाहिजे महापालिकेने. आरोग्य कर देतोय ना आपण त्यासाठी त्यांना.
आता महापालिकेचं जे एकंदरीत कामकाज आहे, तुमचा संपर्क आता त्या ठिकाणी येणार आहे, नगरसेवक पदावर आपण जर विजयी झालात, निवडून आलात, तर त्या ठिकाणी तुम्ही पारदर्शकता वाढवण्यावर कसा भर देणार आहे?
बघा, मी बहुतेक लोकांना सांगतो की तुम्ही चॅट जी पी टी वापरा,
चॅट जी पी टी, हां, गोरख,
गोरख वापरा. तुम्ही आता तुम्हाला कोणी मदत करत नाही ना, तुम्ही त्या माध्यमातून पाठपुरावा करा किंवा आम्ही त्याचे ते त्याचे त्यांना शिक्षण देऊ शकतो किंवा त्यांना प्रशिक्षण देऊ शकतो की कायद्याची माहिती त्याच्यावरून कशी मागवावी.
हं.
कोण कोणत्या दाखल्यासाठी किती दिवसाचा वेळ घेतात, किती वेळात तो मिळू शकतो, ही सगळी माहिती त्याच्यावर उपलब्ध आहे.
आप प्रभागामध्ये तुमच्या जेव्हा नागरिकांना काही तक्रारी करायच्या असेल, तुमच्यापर्यंत त्यांना तक्रारी पोहोचवायच्या असतील, तर त्यासाठी काही प्रभावी यंत्रणा तुम्ही उभारणार आहात का?
नाही, सध्या तरी ते प्लॅनिंग नाही आहे, पण एक आहे, माझा नंबर आहे, मला फोन करायचा, काम सॉर्ट आउट.
चोवीस तास संपर्कासाठी उपलब्ध आहे तो,
हो, माझा मला फोन करायचा, तुमचं काम फोनवर होऊन जाईल, मला यायची गरज नाही.
तुम्ही फॉलोअप करणार त्यांचा. वृक्षारोपण, हरित क्षेत्र आणि प्रदूषण नियंत्रणाबाबत या प्रभागामध्ये तुमचा काय अभ्यास आहे किंवा तुम्ही काय भूमिका ठेवणार आहात?
आता वृक्षारोपण करणं गरजेचं यासाठी आहे की आता आपली जी आपलं जे प्रदूषण आहे हवेचं, ते खूप वाढत चाललं आहे दिवसेंदिवस जळगावचं.
हां,
आणि पोल्युशन महामंडळाने तसा रिपोर्टही दिला आहे की आपण शेवटून एक नंबर आहे जळगाव. तर आपल्याला प्रभागामध्ये निदान एक विकेंडमध्ये पाच ते दहा झाडं लावणं गरजेचे आहे. महापालिकेच्या हद्दीमध्ये किंवा कोणाच्या कंपाऊंडमध्ये लावले तरी चालतील. जेवढे जास्त झाडं लावणार तेवढं आपल्याला चांगली शुद्ध हवा मिळेल.
बरोबर. स्मार्ट सिटी डिजिटल सेवा प्रभाग पातळीवर कशा प्रभावी कराल तुम्ही?
आता स्मार्ट सिटी तर आपल्या प्रभागात होणं अशक्य आहे, कारण अतिक्रमण खूप आहे. म्हणजे
कारण आपण जर इंदोरचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं,
अवैध बांधकामाचं अतिक्रमण खूप आहे. चाळीस टक्के बांधकाम हे अनधिकृत आहे माझ्याकडे, माझ्या प्रभागात. त्यामुळे स्मार्ट सिटीसाठी खूप सारा अभ्यास करावा लागेल की कसं होईल, कारण पार्किंग फक्त महापालिकेचीच आहे. फुले मार्केटची पा जी व्यवस्था आहे पार्किंगची, ती फुल झाल्यानंतर सगळ्या गाड्या इतरत्र आमच्या प्रभागामध्ये लागतात. त्याच्यामुळे स्मार्ट सिटीला जे रस्ते आणि जे अनधिकृत बांधकाम येतात त्यांचं पहिले नियोजन आखावं लागेल महापालिकेला.
आता सामान्य नागरिकांसाठी सायंकाळची जी वेळ असते त्यावेळेला उद्यानाची त्यांना तीव्र गरज असते.
हो,
तर आज तुमच्या प्रभागांमध्ये किती उद्यानं आहेत आणि त्या उद्यानांची स्थिती काय आहे आणि ती स्थिती बदलवण्यासाठी तुम्ही काय अजेंडा तुम्ही तयार केलेला आहे, म्हणजे तुमचा काय रोल आहे तिथे, तुम्ही निवडून आल्यास काय कराल त्यामध्ये बदल?
आता आम्हाला आत्ता माझ्या जवळ श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यान आहे. तुम्ही बघितलं असेल तिथली परिस्थिती काय आहे. त्याच्यामुळे तिथे आम्ही ठरवलंच आहे की तिथे आम्ही लोकसहभागातून एक ऑक्सिजन पार्क उभं करण्याचं आमचं ध्येय आहे, की जेणेकरून वृद्ध असो किंवा घरातले इतरत्र व्यक्ती असो, तिथे जाऊन ते ऑक्सिजन पार्कमध्ये त्यांना फ्रेश ऑक्सिजन तिथे मिळू शकतं. थोडं त्रास असतो कोणाला, मेंटली थोडेसे हॅरेसमेंट असते तिथे, ते थोडे सर्वायवर होऊ शकतात, फ्री होऊ शकतात, माइंडसेट होऊ शकतो. तिथे ह्या ज्या सुविधा आहे आम्ही ऑक्सिजन पार्कमध्ये करणाऱ्या, त्या तुम्ही बघा आम्ही कसं करतो, तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे तिथे टी कॉर्नरपासून हे सगळे आमचे विजन आहे तिथे करण्याचे, ते आम्ही करणार आहे आणि लोकांना खरंच आनंद वाटेल तिथे येऊन बसण्यासाठी. कारण आम्हाला गांधी उद्यान खूप दूर पडतं.
तुमच्या प्रभागात किती आहे एकूण उद्यानं?
दोन आहेत हल्ली, गांधी उद्यान आहे, एक श्यामाप्रसाद आहे.
दोन आहे.
तर श्यामाप्रसाद उद्यानाला आम्ही काय पालट करणार किंवा करून घेणार, जर त्यांनी नाही केलं तर आम्ही करणारच.
कायापालट करणार तुम्ही आणि त्यावरती करून घेणार. लहान मुलांचे खेळणे आहेत, त्यांना पण तिथे त्याचा आनंद मिळाला पाहिजे.
हो
पूर्वी छान खेळणे होते तिथे.
हो, आम्ही आनंदीबाई शाळेतच शिकलोय. आम्ही पहिले बगीच्यात खेळायचो, मग शाळेत जायचो.
आणखी एक प्रश्न असा होता की आपल्या प्रभागामध्ये गोरगरीब लोकांची संख्या सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे, सामान्य नागरिकांची. तर सार्वजनिक शौचालय आणि युवकांना व्यायामशाळेचा अभाव या विषयावरती आपली भूमिका काय आहे?
आता इथे एक माझी व्यायाम, इथे श्रीकृष्ण व्यायामशाळा आहे. नगरपालिकेने <laughs> तिची अवस्था कोंडवाडा करून ठेवली. खूप वेळा तिचा फॉलोअप घेतला, आम्ही खूप ठिकाणी गेलोही, मी त्याचा फॉलोअप घेतला, पण कोणी तिथे मदत केलेली नाही आहे. महापालिकेकडे गेलो तर पैसे अभावी तिथे काहीच मदत होत नाही आणि नगरसेवकही त्या विषयाकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे त्याला आता ते महापालिकेच्या जागेत आहे, तर तिथे त्या विषयावर आपल्याला बसून सण त्याच्यावर आखणी करावी लागेल की याला कसं परत पुनर्जीवित करता येईल, की जेणेकरून मुलांना तिथे व्यायामशाळा उपलब्ध करता येईल.
एकंदरीत सामाजिक कार्यकर्ता, एक समाजाच्या सेवेची आवड असलेला माणूस आणि नव्या तंत्रज्ञानाचा अवलंब करणारा उमेदवार अशा भूमिकेतून तुमचा प्रवास आहे आणि हा प्रवास मागे पण आपण केलेला आहे, यापूर्वी पण आपण निवडणूक लढवलेली आहे.
हो. हो.
तर या यंदाच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी आपल्याला का निवडावं?
का निवडावं हे म्हणण्यापेक्षा आत्ता नवीन चेहऱ्यांना संधी लोकांनी दिली पाहिजे, कारण नवीन मुलांचे विजन असतात, काहीतरी करून घ्यायचे किंवा करून द्यायचे. जुन्या लोकांचे विजन आम्हाला माहीत नाही कसे होते, काय करायचे होते, काय करून ठेवले माहीत नाही. आमचे विजन आहे काहीतरी करायचे, कारण जे आपण जीवन जगतोय आज ते ठीक आहे, पण आम्हाला असं वाटतं की आमची पुढची जी पिढी आहे त्यांना त्यांचं समाधान झालं पाहिजे. त्यांना ह्या परिसरामध्ये एक दर्जा म्हणून त्यांना ओळखलं गेलं पाहिजे की नाही, ह्या एरियामध्ये शिक्षित लोक खूप प्रमाणात आहे, त्याच्यामुळे ह्या एरियाची प्रगती आहे. जसं की मी गणपतीमध्ये एखादी डेकोरेशन करतो आणि एक दोन तीन लाख लोक तिथे येतात बघायला, तर माझ्या कानावर असं पडतं, अरे तिथे खूप टॅलेंटेड लोक आहे म्हणून ते असले डेकोरेशन बनवतात, नवीन नवीन विज्ञानावर करतात, आर्मीवर करतात, देशावर करतात, धार्मिक करतात.
धार्मिक करतात.
त्याच्यामुळे लोक म्हणतात की तिथं टॅलेंटेड लोक आहेत म्हणून ते दरवेळेस असे डेकोरेशन. म्हणून मला असं वाटतं की आपण सगळे मतदार चांगले शिकलेले आहेत, आपल्याला बरं वाईट कळतं आहे, त्याच्यामुळे आपण आपला परिसर चांगला करून घ्यावा किंवा नसेल कोणी करत तर आपण स्वतःहून पुढे जाऊन करून घ्यावा, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला समाधान वाटेल.
उमेदवारी संदर्भामध्ये आपल्याशी काही राजकीय पक्षांनी संपर्क साधला आहे का?
नाही, कोणी साधला नाही आहे. मी स्वतःहून इंटरव्ह्यूला गेलो होतो आणि मी माझ्या पद्धतीने करतोय.
उमेदवारी घोषित केली आहे. अच्छा,
लोकांचं थोडं सहमत आहे माझ्याबद्दल, लोकांचा पाठिंबा आहे.
म्हणजे तुम्ही निर्णय केलेला आहे की तुम्ही निवडणूक निश्चित लढवणार आहात.
हो, लढवणारच.
धन्यवाद. आपण लोक लाईव्हला आलात आणि आमच्या सर्व प्रश्नांची उकल केली, त्याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती दिली. निश्चितच आपल्या पुढच्या प्रवासाला आम्ही शुभेच्छा देतो आणि सर्व दर्शकांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.